त्यांनी मला बाथरूममध्ये नेलं आणि त्या टबवर बसवलं. माझं शरीर खूप गरम झाले होते. खूप दिवसाची भूक माझी मिटली नव्हती. आता शरीर माझं गरम झालेलं असताना हळूहळू त्यांनी चुंबन घ्यायला चालू केला. नंतर त्यांनी माझे पाय बाजूला केले आणि तिथेच. मी योगिता. मी तशी खूप कष्ट करायची. माझ्या घरासाठी मी दिवसरात्र कष्ट करायची. माझा नवरा पण खूप मेहनतीने पैसे कमवून आणायचा. तो दारूच्या भट्टीवर कामाला होता. मीही त्याच्यासोबतच त्या भट्टीवर कामाला जायची. आमचा एक लहान मुलगा होता. मी माझ्या मुलाला शाळेत सोडून तशीच कामाला जायची. माझा नवरा सकाळी उठून लवकरच भट्टीवरती कामाला जायचा. नवरा भट्टीवर गेल्यानंतर नवरा भट्टी चालू करत असे. मला तसं काम माझ्या नवऱ्याने सोपंच दिलं होतं. गावातल्या बायका सुद्धा त्या भट्टीवरती कामाला यायचा. माझा नवरा तसा संस्कारी होता. त्याला असा बायांचा नाद नव्हता आणि तो कसलं व्यसनही करत नव्हता. त्याच्यासोबत जे मित्र होते ते खूप व्यसन करायचे. माझा नवरा घरी आला की मी माझ्या नवऱ्याला सांगत असायचे की तुमचे ते मित्र आहेत ना, ते खूपच दारू पितात. मला भीती वाटायची की माझा नवरा पण त्यांच्यासोबत राहून राहून दारू प्यायचं चालू करतो की काय, म्हणून मी त्यांना कायम दम द्यायची. पण माझा नवरा प्रत्येक वेळी हसून म्हणायचा, अगं योगिता, मी काही त्यांच्यासारखा नाही. मी तुझं ऐकतो. आपलं घर जपायचं आहे. हे ऐकून माझं मन थोडं हलकं व्हायचं. खरंच माझा नवरा मनानं खूप मजबूत होता. पण एक दिवस असं काही घडलं की माझ्या आयुष्याला कलाटणीच मिळाली. त्या दिवशी सकाळपासूनच काहीतरी विचित्र होतं. भट्टीवरचा कामगार शांत नव्हता. लोक खुसफुस करत होते. मी नेहमीसारखी काम करत होते, पण सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे विचित्रपणे वळत होत्या. शेवटी एक बाई, जी चांगली मैत्रीण होती, ती माझ्याजवळ आली. तिच्या डोळ्यात काहीतरी दाटून आलं होतं. ती कुजबुजून म्हणाली, योगिता, मला काही सांगायचं आहे, पण तुला धक्का बसेल. मी गोंधळून तिच्याकडे बघितलं. काय झालं, मला सरळ सांग ना. मी थोडा वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, तुझा नवरा काल रात्री तो गावाच्या त्या बाजूला जुन्या गोदामात काही काही लोकांसोबत दिसला.
ते सगळे एकत्र दारू पित होते. माझं डोकंच फिरलं. मी तिला उत्तर दिलं की माझा नवरा असा करणारच नाही. तेवढ्यात ती म्हणाली, माझं मनही तसंच म्हणतं योगिता, पण गावात चर्चा सुरू आहे. मी तिला म्हणाले, तू स्वतः पाहिलेलं नाहीस ना? ती म्हणाली, मी पाहिलं नाही, पण लोक बोलतायत. त्या क्षणी मला माझ्या नवऱ्यावर संशय घेणं चुकीचं वाटत होतं. पण मनात कुठेतरी एक टोचन सुरू झालं. मी घर गाठलं आणि रात्री नवऱ्याची वाट पाहत बसले. रात्री तो उशिरा आला. त्याचे डोळे थोडे सुजलेले होते. चालण्यात थोडा लहर होता. मी त्याच्याकडे पाहून विचारलं, काय झालं आज उशीर झाला? तो थोडं हसला आणि म्हणाला, अगं आज भट्टीवर जरा जास्त काम होतं म्हणून वेळ लागला. मी त्याच्याकडे निरखून पाहिलं आणि मनात विचार येऊ लागले, खोटं सांगतोय का की खरंच थकलाय? माझं मन कोलमडू लागलं. मला वाटलं होतं की माझं आयुष्य एकदम सावरलेलं आहे, पण आता त्या रात्री मला झोपच लागली नाही. माझं मन त्याचाच विचार करत होतं. दररोजच्या कामामुळे आम्हा नवरा बायकोला वेळ द्यायला भेटतच नव्हता. त्यामुळे काही दिवसानंतर आमच्या दोघांमध्ये चिडचिड तयार व्हायला लागली. आमचं बोलणंही कमी होत गेलं. दररोज माझा नवरा काम करून यायचा. संध्याकाळी जेवण केलं की तो आरामात झोपून जायचा. पण काही दिवसानंतर आमच्या चिडचिड तयार व्हायला लागली आणि त्या भांडणाच्या रूपांतरमध्ये माझा नवरा खूप दारू प्यायला चालू केला. आता माझा नवरा बनवलेले दारू पित असायचा. त्याला काही कळतच नसायचं. तो अशा व्यवस्थेतच काम करायला लागायचा. गावातल्या सगळ्या माणसांनी, मालकाने त्याला खूप समजावून सांगितले, पण त्यांना काही ऐकलं नाही. उन्हाळ्याचे दिवस होते. माझ्या नवऱ्याने एक दिवस खूप दारू पिले. तसे मीही कामावरतीच होते. माझा नवरा त्याच्या मित्राच्या सोबत जाऊन दारू पिऊन यायचा. माझं लक्ष माझ्या नवऱ्यावर असायचा, पण मी काही करू शकत नव्हते. त्याच वेळेस माझ्या नवऱ्याने दारू पिल्यामुळे त्याची तब्येत ढासळली. त्याला चक्कर यायला चालू झाले. कामाच्या ठिकाणी उभा राहिल्या ठिकाणीच तो चक्कर येऊन पडू लागला. आता कामाच्या ठिकाणी मी असल्यामुळे माझं लक्ष होतं. मी लगेचच त्यांच्या शेजारी जाऊन थांबले, पण तो चक्कर येऊन खाली पडला. भरपूर लोक भट्टीवर काम करत होते आणि आपल्या गावामध्ये फक्त माझा नवराच भट्टीचा ऑपरेट होता. त्याला त्या भट्टीमधलं खूप समजायचं. दुसरं कुणालाही त्यातलं समजत नव्हतं. पण माझा नवरा चक्कर येऊन पडल्यानंतर माझ्या नवऱ्याचा मित्र आकाश त्याला लगेचच तिथं आला. आकाशने माझ्या नवऱ्याला धरलं आणि साईडला नेऊन बसवलं.
उन्हामध्ये आम्ही काम करत होतो. मला उन्हामध्ये खूप घाम आला होता. माझ्या नवऱ्याला तर पूर्ण घामाने भिजलेलं होतं. आता माझा नवरा सावलीला बसला होता. आकाशने माझ्याकडं पाहिलं तर माझं शरीर हे पूर्ण घामाने भरलं होतं. घामाचे थेंब माझ्या शरीरावर दिसत होते. आकाशला त्यावेळेस मी खूप आवडले. जरी माझ्या नवऱ्याचा मित्र असला तरीही तो मला खूप वाईट नजरेने पाहू लागला होता. कारण आकाशचं अजूनपर्यंत लग्न झालं नव्हतं. आकाश हा नुकताच लग्नाच्या वयामध्ये आला होता आणि दिसायलाही खूप सुंदर होता. तशी मीही दिसायला खूप सुंदर होते. पण आमच्या परिस्थितीच्या मानाने मला या कामाला यावं लागायचं. आईवडिलांनी हा नवरा पाहून खूप चुकी केली होती, कारण की लग्नाच्या वेळेस तो कोणता व्यसन करत नव्हता. पण आता त्याने खूप दारू प्यायला चालू केली होती. आता मला त्याचा पश्चाताप होत आहे. आता आकाश आणि मी आणि माझा नवरा त्या सावलीखाली बसलो होतो. थोडा वेळसाठी भट्टी बंद केली होती. माझा नवरा बेशुद्ध अवस्थेत होता. आता आकाशचा माझ्यावरती लक्ष होतं. आकाशने माझ्या शेजारी बसल्या बसल्या माझ्या शरीरावरती नजर फिरवायला चालू केली. त्याने माझं पूर्ण शरीर एकदम जवळून पाहिलं होतं. आता भट्टीच्या तिथली धूळही माझ्या शरीरावरती पडली होती. उन्हाचा खूप पारा होता. अशा उन्हामध्ये मला घाम पण खूप आला होता. माझ्या शरीरावर तो घाम दिसत होता. तरीही माझं सौंदर्य कमी झालं नव्हतं. आकाश आता माझ्या शरीरावरती चांगला भुकला होता. अशा कंडिशनमध्ये मी मालकाला सांगितले आणि माझ्या नवऱ्याला घेऊन घरी जाण्याचा निर्णय घेतला. आता माझ्यासोबत कोण येणार तर माझ्या नवऱ्याचा मित्र हा आकाशच येणार असं मालकाने सांगितलं. कारण की आकाश हा माझ्या नवऱ्याचा खूप जवळचा मित्र होता. मी आकाशला म्हणाले, आकाश भाऊजी त्यांच्यासाठी गाडी बघा ना, असं म्हटल्यावर नंतर आकाशने चटकन त्याची बुलेट काढली आणि माझ्या नवऱ्याला बसून आम्ही आमच्या घरी घेऊन आलो. गाडी चालवत असताना गाडीच्या आरशामधून सुद्धा आकाशची नजर माझ्यावरच होते. माझे लक्ष माझ्या नवऱ्यावरती लागलं होतं, कारण माझा नवरा माझ्यावरती खूप प्रेम करत होता. पण आता इतक्या दिवस आमच्या दोघांमध्ये काही झालं नव्हतं. दोघं एकमेकांना वेळसुद्धा देऊ शकलो नव्हतो. त्यामुळे माझ्या शरीरातसुद्धा तो बदल जाणवत होता. त्यामुळे मीही आकाश भाऊजींकडे बघून थोडीशी हसले होते. त्याच वेळेस आकाशला माझ्यावरती प्रेम व्हायला चालू झालं होतं.
मला समजलं होतं आकाशचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, कारण की त्या दिवशी मी त्यांना खूप चांगलं बोलत होते. मला असं वाटलं होतं की आकाश भाऊजी देखील माझ्यावरती आता वेडे झाले आहेत. अशातच मी माझ्या नवऱ्याला त्यांच्यासोबतच माझ्या घरी घेऊन आले. घरामध्ये आल्यानंतर आकाशला मी बसायला सांगितलं. नवऱ्याला मी माझ्या बेडरूममध्ये नेऊन सोडलं आणि थोडी फ्रेश होते म्हणून मी बाथरूमच्या आतमध्ये गेले. मी आकाशला सांगितलं की आकाश भाऊजी, तुम्ही इथेच सोफ्यावरती बसा, मी फ्रेश होते. तिथं खूप ऊन होते. उन्हामुळे माझं शरीर पूर्ण खराब झालं आहे, तर मी स्वच्छ करून येते असं म्हणून मी बाथरूममध्ये गेले. बाथरूममध्ये गेल्यानंतर आमच्या बाथरूमच्या कडेला एक होल होतं. त्या होलातून सगळं काही आतमधलं दिसत होतं. आकाश भाऊजी त्या दारापाशी येऊन थांबले होते. मी आतमध्ये माझं शरीर पूर्ण पुसत होते. आकाश भाऊजींनी त्या होलातून आतमध्ये माझं शरीर पूर्ण पाहिलं. त्यावेळेसच आकाशच्या शरीरामध्ये कसं तरी होऊ लागलं, कारण की आकाश हा सुद्धा एक शारीरिक तयार झाला होता. त्याचेही लग्न करायचं होतं. आता तोही माझ्या शरीरावरती मरू लागला होता. मला माहिती होतं की दरवाजाला होल आहे, तरी पण मी या सगळ्या गोष्टी करत होते. मी बाथरूममध्ये गेल्यानंतर माझे कपडे बाजूला करून माझं शरीर स्वच्छ करत होते. स्वच्छ करत असताना मी टावेल बाहेरच विसरले होते. मग मी बाहेरून आकाश भाऊजींना टावेल देण्याची विनंती केली. तेवढ्यात आकाशने गुपचूप तिथल्या सोफ्यावरची टॉवेल आणून दिली. जसं मी टावेल घेण्यासाठी दरवाजा उघडला तसं आकाश भाऊजी आतमध्ये येऊ लागले. आतमध्ये डोकावून पाहू लागले, कारण की त्यांना जे पाहिजे होतं ते आता आकाश भाऊजींना मी आतमध्ये बोलावलं होतं. आकाश भाऊजींना आतमध्ये बोलावल्यानंतर त्यांनी मला पूर्ण त्या अवस्थेत पाहिलं. आकाश भाऊजींना त्याचं शरीर नियंत्रितच राहिले नाही. त्याने मला तिथेच पकडलं आणि त्या टबवर बसवलं आणि माझ्या शरीराशी खेळू लागले. माझं शरीर खूप गरम झाले होते. खूप दिवसाची भूक माझी मिटली नव्हती. आता माझं शरीर गरम झालेलं असताना आकाश भाऊजी माझ्या शरीराशी खेळू लागले होते.
हळूहळू त्यांनी चुंबन घ्यायला चालू केला. नंतर त्यांनी माझे पाय बाजूला केले आणि त्यानं हवं तसं सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागले. तसं बघायला गेलं तर माझ्या नवऱ्याने जसे अनुभव मला आजपर्यंत दिले नाही, त्याच्यापेक्षा जास्त सुंदर वेळेचा अनुभव आकाश मला देत होता. आता इथून पुढे मी त्याला आकाश भाऊजी बोलत नव्हते, आकाशच बोलत होते. मी त्याला म्हणत होते, आकाश आता खूप झालं, बस कर, माझा शरीर खूप दुखायला लागलं आहे आता, मला ते सहन होत नाही. असं बोलत बोलत माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येऊ लागला होता. मला त्रास होत होता, कारण इतक्या दिवसामध्ये आमच्यात असा काही प्रसंगच आला नाही. तो प्रसंग आज आला आता, त्यामुळे मला खूप दुखायला लागलं होते. मी आकाशला म्हणत होते, पण आकाश काही ऐकतच नव्हता. आकाशला मी ओरडून सांगत होते, आकाश अरे बस ना आता, बस तर कर ना, असं मी खूप वेळा म्हणत होते. पण आकाश माझ्या शरीराची चांगलीच वाट लावली. आता माझं शरीर पूर्ण दुखायला लागलं होतं. काही वेळानंतर आकाश हा थोडा शांत झाला. आकाशची पहिलीच वेळ होती, पण माझी ही पहिली वेळ नव्हती. मला या गोष्टीतला खूप अनुभव होता, पण खूप दिवस झाले होते मला सुंदर वेळेचा अनुभव मिळाला नव्हता, म्हणून मी पण खूप जाम झाले होते. पण आकाशने मला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सांगितले, पण मी नाही म्हणाले, कारण असं सुंदर वेळेचा अनुभव मी पहिले कधीही घेतले नव्हते. पण आकाशने माझं ऐकलं नाही आणि तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागला. पण काही वेळाने मला पण असं अनुभव घ्यायला मजा येऊ लागली आणि 5 मिनिटांनी तो शांत झाला आणि रंगाच्या 4-5 पिचकारी माझ्यावर सोडला. आकाश माझ्यासोबत सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आता आकाश माझ्या शरीराकडे वळूनही बघायला तयार नव्हता. आकाश जसा उठला तसा बाथरूममधून बाहेर आला. तो जाऊन सोफ्यावरती बसला. मला पण आकाशच्या या अशा गोष्टीची गरज होती, कारण इतक्या दिवसात आमच्या दोघांमध्ये काही झालं नव्हतं. आकाशला अशा या गोष्टी मी कशा सांगणार, कारण आकाश हा माझ्या नवऱ्याचा चांगलाच मित्र होता. कारण माझा नवरा त्याला सगळ्या गोष्टी सांगत होता. आकाशला आमच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, त्यामुळे आकाशला या सगळ्या गोष्टी करायला काहीच अवघडलंच गेलं नाही.
आकाशने त्या दिवशी माझ्यासोबत खूप साऱ्या काही गोष्टी केल्या, पण त्या मी विसरून आकाशला म्हणाले, आकाश तू आता काय खाणार का? तेवढ्यात आकाश म्हणाला, नको आता मला काही. तेवढ्यात मी म्हणाले, अहो चहा करते ना, बसा चहा पिऊन जा. चहा घेऊन मी हॉलमध्ये आले आणि चहा देश आकाशला म्हणाले, आकाश आता जे आपल्यात काही झालं ते फक्त आपल्यामध्येच ठेवा, यांना आतलं काही सांगू नका. आकाश पण म्हणाला, ठीक आहे. मग नंतर काही दिवसात माझा नवरा जास्त दारू प्यायला लागला, कारण की हा आकाश माझ्या नवऱ्याला खूप जास्त दारू पाजत
होता आणि माझ्या नवऱ्याने जास्त दारू पिल्यानंतर त्याला चक्कर येत होती. चक्कर आल्यानंतर मी त्याला घरी आणत होते आणि त्याला घरी आणल्यानंतर आकाशात आणि माझ्यात हा असा कार्यक्रम चालू व्हायचा. आकाशलाही चांगले वाटायचं, पण काही दिवसानंतर आकाशला माझ्यातली आवड कमी झाली. एक दिवस असंच माझ्या नवऱ्याने मला चांगलंच ओळखून घेतला. माझ्या नवऱ्याने दारू न पिताच त्याला चक्कर यायचं नाटक केलं. कामावरतीच तो न दारू पितासुद्धा चक्कर येऊन पडला. आकाशला वाटले यानंतर दारू पिली असेल. अशा कंडिशनमध्ये मी आणि आकाशने माझ्या नवऱ्याला घरी आणलं आणि मी माझ्या नवऱ्याला बेडरूममध्ये सोडला आणि नेहमीप्रमाणे आमचा दोघांचा खेळ चालू झाला. माझा नवरा लपून पाहत होता की नेमकं माझ्या बायकोचा चालला आहे काय. दरवेळेस माझा असं होत तसं माझी बायको कितपत माझ्यावरती लक्ष ठेवते. मग माझा नवरा बेडरूममध्ये कुठून आला आणि हॉलमध्ये पाहतो तर आकाशही मला सुंदर वेळचा अनुभव देत होता. आमचं काय माझ्या नवऱ्याकडे लक्ष नव्हतं. तेवढ्यात नवरा अचानक हॉलमध्ये आला आणि समोरचं दृश्य पाहून एकदम थरथरला. मी आणि आकाश एकमेकांच्या खूप जवळ होतो आणि वातावरणात एक अस्वस्थ शांतता होती. त्यांच्या डोळ्यामध्ये जे घडलं त्याने तो गोंधळून गेला इतका की क्षणातच त्याला चक्कर आली आणि तो खाली कोसळला. मी लगेच सावरला धावले आणि आकाश काही न बोलता निघून गेला. पण माझ्या नवऱ्याला चांगलाच धक्का बसला. आकाशला आता खूपच टेन्शन आलं होतं की आकाशने स्वतःच्या मित्राच्या बायकोसोबतच हे असं केलं होतं. पण त्याची तरी काही चूक, मित्राच्या बायकोलासुद्धा हे सगळं हवा होता ना. आता माझा नवरा शुद्धीवर यायला चालू झाला. तो बडबडत होता की माझ्या बायकोने मला धोका दिला, अशा बायकोने मला धोका दिला.
आता माझा नवरा चांगल्या शुद्धीवर आला. तोपर्यंत मी सगळं सावरून व्यवस्थित बसले होते. नवऱ्याने जे पाहिलं तोच नवरा बोलत होता. मला 2-3 काशिलात आणल्या आणि म्हणाला, हे काय करतेस तू? तुझं माझं काय कमी आहे का? हे बाहेरच्या लोकांसोबत असं काही करतेस? तुला थोडी तरी लाज वाटते का? जर आपला नवरा असं करतोय तर त्याची किती काळजी घ्यायला पाहिजे आणि नवऱ्याच्या पाठीमागत असले धंदे करतेस. उद्याच्या उद्या तू हे घर सोडून बाहेर जा. मी खूप गयावया करायला लागले. नवरा मला सोडून जाण्याची भाषा करत होता. आता आमच्या दोघांमध्ये खूप अंतर तयार झालं होतं. नवऱ्याने मला पूर्ण सोडून दिलं होतं. काही दिवसानंतर नवरा माझ्याशी बोलणं बंद केला. आमचे लहान मुलं हे मी सांभाळत होते. माझ्या एका चुकीमुळे माझ्या नवऱ्याचा विश्वास माझ्यावरती उठला होता. नवऱ्याने मला घराबाहेर काढलं. आता मी काय करणार? माझ्यावरती ही खूपच वाईट वेळ आली होती. मी 2 दिवस घराच्या बाहेर राहिले. घराच्या बाहेर अंगणामध्ये 2 दिवस मी भर उन्हामध्ये राहिले. माझ्या नवऱ्याला माझी खूप किव आली होती, कारण माझ्याकडून झालेल्या चुकीचा पश्चाताप होत होता. मला त्या गोष्टीचा खूप त्रासही देखील होत होता. मी त्याच वेळेस ठरवलं की माझ्याकडून पुन्हा अशा गोष्टी होणार नाहीत. जरी माझा नवरा कसला जरी असला तरी माझ्याकडून अशी चूक होणार नाही. मी त्याच वेळेला ठरवलं आणि नंतर माझा नवरा घरी आल्यानंतर मी त्याला ह्या गोष्टी बोलून दाखवल्या. माझ्या नवऱ्याने माझ्यावरती विश्वास दाखवला. माझ्या नवऱ्याने मला माफ केलं. हाच खूप माझ्या नवऱ्याचा मोठेपणा होता. माझा नवरा खूप चांगला आहे. जरी त्याने दारू पिली तरी त्याचं रक्षण करणं माझं काम आहे. पण काही दिवसानंतर आम्ही आमचं गाव सोडून शहरामध्ये राहायला आलो. शहरीमध्ये तर ह्याच अशा गोष्टीचा तर काही संबंध येत नाही. मी घरीच असते. माझा नवरा फक्त कामाला जातो. कामावरून घरी आल्यानंतर आम्ही एकमेकांशी खूप प्रेम करतो. आता माझा नवऱ्याला खूप माझ्यासाठी वेळ देण्यासाठी मिळतो. आमच्या दोघांमध्ये आता दुसरं मूल झालं आहे आणि आमचा सुखाचा संसार चालू आहे. आता माझ्या नवऱ्याचा खूप चांगला झाला आहे. नवऱ्याने दारू पण सोडली.
मित्रांनो, माझ्या एका निर्णयामुळे मला किती त्रास झाला आणि त्याची आदरही मला घडली. पण अशा परिस्थितीमध्ये आपापल्या सोबत साथ देणारा व्यक्ती खूप चांगला असावा, नाहीतर आयुष्याची बरबादी व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे कोणत्याही वेळेस निर्णय घेण्यास चुकू नका आणि प्रत्येकाला ज्या त्या मर्यादेपर्यंतच ठेवा.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.